नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, अतिवृष्टी असेल, पूर असेल, दुष्काळ असेल, चक्रीवादळ असेल, अशा विविध कारणांमुळे नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान होत असतं आणि पुढील हंगामामध्ये शेतकऱ्यांना याचाच उपयोग व्हावा, त्यांचा त्या पैशाचा वापर व्हावा म्हणून एक प्रकारचं त्यांना निविष्ट अनुदान देण्यात येत असतं. यालाच आपण इनपुट सबसिडी असं सुद्धा म्हणतो. तर या संबंधित शासनाने एक महत्त्वाचा असा GR काढलेला आहे. तर बघा, यामध्ये आपण पाहिलं तर एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून या दराने ही मदत शेतकऱ्यांना देण्यात येत असते. तर बघा, खरीप हंगाम 2025 आणि त्यापुढील कालावधीकरता केंद्र व राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपीक नुकसानीबाबत त्याचे दर काय असतील ते आता 2023 प्रमाणे ठरवण्यात आलेले आहेत. तर बघा, आता शासनाने एक महत्त्वाचा असा GR काढलेला आहे. दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी हा GR काढलेला आहे आणि त्या GRच्या माध्यमातून शेतकऱ्यांना निधीचं सुद्धा वितरण केलेलं आहे. आता याच्यामध्ये कुठले शेतकरी पात्र आहेत आणि ही मदत कुठल्या कालावधीसाठी, म्हणजे ज्या कोणत्या अशा कालावधी आहे की ज्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं, अशा कोणत्या कालावधीचं हे नुकसान आहे, तर या संबंधी सुद्धा आपण महत्त्वाची अशी अपडेट पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टी असेल, पूर असेल, यामुळे नुकसान झालेलं होतं, अशा शेतकऱ्यांना हे निविष्ठा अनुदान प्राप्त होणार आहे. आता याच्यासाठी बघा, कुठल्या कुठल्या विभागामध्ये आणि त्या विभागातल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त अतिवृष्टी झाली होती तर ते आपण पाहूया. तर याच्यामध्ये बघा, नागपूर विभागातील नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर, त्यानंतर बघा छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली आणि पुणे विभागातील सोलापूर या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता शासनाने निश्चित केलेल्या दरानुसार आता याच्यासाठी बघा 73,54,03,000 इतक्या निधीला शासनाने मंजुरी दिलेली आहे. आता हे वितरण बघा DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याद्वारे याचं वितरण होणार आहे. तसेच लाभार्थ्यांना देताना जर कुठली अडचण आली तर त्याला संपूर्णपणे तहसीलदार असेल किंवा कलेक्टर हे जबाबदार असतील. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर बघा, नागपूर विभागामधील नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर या तीन जिल्ह्यासाठी हे निविष्ट अनुदान मंजूर झालेलं आहे. आता याच्यामध्ये बाधित शेतकरी बघा नागपूर विभागामध्ये 13,742 आहेत. तसेच बाधित क्षेत्र आहे 8,621 हेक्टर आणि निधी मंजूर झालेला आहे 1556.59 लक्ष रुपये. त्यानंतर बघा छत्रपती संभाजीनगर आहे, या विभागामध्ये हिंगोली जिल्ह्यासाठी निधी मंजूर झालेला आहे. यासाठी बघा बाधित शेतकरी आहेत 395 आणि बाधित क्षेत्र आहे 215 हेक्टर आणि निधी मंजूर झालेला आहे 18.28 लक्ष रुपये. त्यानंतर पुणे विभागामध्ये सुद्धा एका जिल्ह्याला अनुदान मंजूर झालेलं आहे. ऑगस्ट 2025मध्ये सोलापूर जिल्ह्यात मोठं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं होतं आणि त्यासाठी बघा 84,346 शेतकरी बाधित झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये बघा बाधित क्षेत्र आहे 73,068.52 हेक्टर आणि निधी मंजूर झालेला आहे 7,354.83 लक्ष. तर बघा अशा प्रकारे आता जे आपण विभाग पाहिले, जे जिल्हे पाहिले, त्या जिल्ह्याला हे निविष्ठा अनुदान प्राप्त झालेले आहे. त्याच्यामुळे लवकरच हे अनुदान आधार लिंक म्हणजे DBT direct benefit transfer या माध्यमातून शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यावरती जमा होणार आहे. तर बघा अशा प्रकारे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या याद्या आता लवकरच त्या याद्या संकेतस्थळावर सुद्धा भेटणार आहेत किंवा तुम्ही तलाठी असतील, कृषी अधिकारी असतील यांच्याकडून सुद्धा तुम्ही याद्या मागू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.